आज खेड तालुका पत्रकार संस्था संचालित खेड तालुका पत्रकार संघातर्फे खेड तालुक्याचे प्रांताधिकारी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त, तहसीलदार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात एक निवेदन देण्यात आले. त्यात चाकण राजगुरुनगरसह खेड तालुक्यात अनेक बोगस पत्रकार ठाण मांडून असामाजिक प्रवृत्तींची भलावण करत वेगवेगळ्या प्रकारे सर्वसामान्य नागरिकांना त्रास देत आहे असे सांगितले गेले. असे बोगस पत्रकार वेगवेगळ्या सरकारी कार्यालयात हजर राहून सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे व ते एक चांगल्या पत्रकारितेला बट्टा फासत आहेत असे सुद्धा सांगितले गेले. काही बोगस पत्रकार मंडळी वेगवेगळ्या प्रकारे सामान्य जनतेला धमकावत आहेत, पैसे उकळण्याचे उद्योग करीत आहेत व निरनिराळ्या ठिकाणी गोरगरीब जनतेच्या जागेंवर तसेच जमिनीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत अशा अनेक पत्रकारांचा खेड तालुक्याच्या पोलीस ठाण्यांच्या आवारात वावर असून नागरिकांच्या असंख्य तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत. या सर्व सरकारी कार्यालयात निवेदन देऊन अशा पत्रकारांवर तातडीने कारवाईची मागणी केली गेली व खेड तालुक्यातून बोगस पत्रकार पत्रकारांचा नायनाट करून एक उत्तम सुशासन आणण्याचा प्रयत्न करा असे सुद्धा यांच्यातर्फे सांगितले गेले.
संघाच्या वतीनं आज प्रांताधिकारी अनिलजी दौंडे यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. खेड तालुक्यात जे अधिकृत पत पत्रकार आहेत त्यांच्या बाबतीत खरं तर कुठलीही तक्रार नाही, मात्र अनेक बोगस पत्रकार तयार झालेले आहेत आणि ते गळ्यामध्ये कार्ड घालून वेगळे उद्योग करत आहेत.
Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट.
कोणाबद्दल तक्रार नाही, मात्र आमच्या पत्रकारांचे जे सच्चाईनं काम करतात, जे अतिशय समाजसेवेमध्ये स्वतःला झोकून दिलेले आयुष्य त्यांचं, अशा लोकांना बदनाम करण्याचं काम यांच्यामुळे होत आहे आणि म्हणून हे कुठंतरी थांबलं जावं यासाठी प्रांताधिकारी असतील, खेड, आळंदी आणि चाकणचे पोलीस स्टेशन असतील, पी आय यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही नेहमी करत राहणार आहोत.
बोगस पत्रकार आहेत. खरं तर यांच्या कुठेही पेपरला बातम्या येत नाही ना, मान्य वर्त वर्तमानपत्राचे अधिकृत बातमीदार नाही आणि केवळ पत्रकाराचा बिल्ला लावून ते वेगवेगळ्या कार्यालयात, पोलीस स्टेशनला फिरतात. तर तेव्हा पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा प्रांत साहेबांच्यासारख्या तहसीलदारांनी त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. त्यांची ओळख खात्री असेल तरच त्यांचं काम केलं पाहिजे, अन्यथा हे फार घातक आहे समाजाला आणि हे बोगसगिरी पत्रकारिता थांबली पाहिजे.
खेडचे विभागीय आयुक्त डी वाय एस पी, विभागीय अधिकारी D Y S P, Mhalunge, Chakan, Alandi police स्टेशनचे पी आय या सगळ्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.
विभागीय अधिकारी.
जे काही बोगस पत्रकार वावरतायत या सगळ्या शासकीय कामकाजामध्ये जी काही लुडबुड करतायत त्यावरती कुठंतरी वचक यावा प्रशासनाचा, यासाठी आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे.